नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत Maha TAIT म्हणजेच महाराष्ट्र TAT परीक्षा 2025साठी सर्वोत्तम पुस्तके, तयारीसाठी विषयावर पुस्तकांची यादी आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग पर्सनल सिलेक्शनद्वारे घेतल्या जाणाऱ्या लेखी परीक्षेच्या तयारीसाठी उमेदवारांची सर्वोत्तम Maha TAITची पुस्तकं निवडावीत. यासाठी ते या लेखात नमूद केलेल्या Maha TAT पुस्तकांचा वापर करू शकतात, ज्यामध्ये अभ्यासक्रमात नमूद केलेल्या सर्व संबंधित विषयांचा अभ्यास केला जातो. प्रामुख्य मुद्दे असे आहेत की लेखी परीक्षेच्या तयारीसाठी उमेदवार ऑनलाईन आणि स्थानिक स्टोअरमधून Maha TAITची सर्वोत्तम पुस्तके डाउनलोड करू शकतात. उमेदवारांनी पेपर फॉर्मॅट, विभागांची संख्या, गुणांकन योजना आणि लेखी परीक्षेत विचारले जाणारे विषय समजून घेण्यासाठी नवीनतम Maha TAIT अभ्यासक्रम आणि परीक्षेचा नमुना देखील डाउनलोड करावा. Maha TAIT परीक्षेच्या पुस्तकांसोबत उमेदवारांनी त्यांच्या पात्रतेच्या संधी वाढविण्यासाठी Maha TAIT परीक्षेच्या तयारीसाठी साहित्य जसे की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, गुण नमुना प्रश्नपत्रिका आणि मॉक टेस्टचा वापर देखील करावा. तर आता बघूया महाटेट लेखी परीक्षा 2025साठीची पुस्तके. विषय, पुस्तकाचे नाव, लेखक, प्रकाशन आणि वर्णन. संख्यात्मक अभियोग्यता, फास्ट ट्रॅक ऑब्जेक्टिव्ह अंकगणित, राजेश वर्मा यांचं. संख्यात्मक अभियोग्यता विभागात चांगली कामगिरी करण्यासाठी काही सर्वोत्तम पुस्तके. स्पर्धा परीक्षेसाठी संख्यात्मक अभियोग्यता RS Agarwal यांची. स्पर्धा परीक्षेसाठी परिमाणात्मक अभियोग्यतेसाठी पिअर्सन मार्गदर्शन दिनेश खट्टर यांचं वापरावं. त्यानंतर आहे इंग्रजी भाषेसाठी कोणती पुस्तक वापरायची, तर शब्दांची शक्ती सोपी बनविण्यासाठी नॉर्मन लुईस यांचं पुस्तक वापरावं. तर ऑब्जेक्टिव्ह सामान्य इंग्रजीसाठी SP Bakshi, rain आणि मार्टिन. इंग्रजी व्याकरण आणि रचना डॉक्टर NDVS प्रसाद. या विभागामध्ये इंग्रजी भाषा विभागात चांगली कामगिरी करण्यासाठी ही सर्वोत्तम पुस्तके आहेत. तर सामान्य जागरूकतेसाठी लुईस सामान्य ज्ञान डॉक्टर विनय कर्ण यांचं, मनोरमा वर्ष पुस्तक मॅम मॅथ्यू सामान्य ज्ञान दिशातज्ञ. सामान्य ज्ञान विभागात चांगली कामगिरी करण्यासाठी काही टॉप रेटेड पुस्तके आहेत. त्यानंतर आहे तर्क करणे. या विभागामध्ये तार्किक तर्कासाठी एक आधुनिक दृष्टिकोन RS Agarwal यांचं पुस्तक वापरावं. विश्लेषणात्मक तर्कासाठी MK Pande यांचं. मौखिक आणि गैरमौखिक भाषेसाठी एक नवीन दृष्टिकोन BS Sejwal यांचं पुस्तक हे वापरून तर्कशास्त्र विभागात उच्च गुण मिळविण्यासाठी ही सर्वोत्तम पुस्तके आहेत. मराठी विभागासाठी सुगम मराठी व्याकरण नितीन प्रकाशन आणि परिपूर्ण मराठी व्याकरण बाळासाहेब शिंदे यांचं. मराठी भाषेत उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी ही पुस्तके दर्जेदार पुस्तके आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.